Bhagavad Gita म्हणजे काय? ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात नेमके आहे तरी काय? नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्ही स्टोरी इन्साइट्सच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत भगवद्गीतेचा पहिला अध्याय, म्हणजेच ज्ञानेश्वरीमधील पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग. यामध्ये अर्जुनाच्या मनातील द्वंद्व, शोक आणि नैतिक शंकेचे विवेचन आहे. कर्म आणि धर्माच्या या दृष्टिकोनातून अर्जुनांच्या विचारांची गहनता आपल्याला समजून घेता येईल. चला तर मग सुरू करूया. आपल्या भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायात सुरुवात होते धृतराष्ट्राच्या प्रश्नाने. धृतराष्ट्र, जो महाभारत युद्धाचा एक प्रमुख पात्र आहे, आपल्या मंत्री संजयाला विचारतो, कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत सत्रजया. धृतराष्ट्र नेहमीच युद्धाची स्थिती जाणून घेऊ इच्छित होता. त्याने संजयाला विचारले की, हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर माझ्या आणि पांडवाच्या मुलांनी काय केले? धृतराष्ट्राला हे माहीत होतं की युद्ध प्रारंभ होईल, पण तो नेहमीच पक्षपाती होता. त्याने मामकः आणि पांडवाश्चैव असा भेद केला आहे, जो त्याच्या पक्षपाती दृष्टिकोनाचे सूचक आहे. संजय त्याला सांगतो की युद्धभूमीवर सर्व प्रकारचे वीर एकत्र जमले होते आणि या क्षणी युद्ध सुरू होत आहे. आता दुर्योधन आपल्या सेनापती द्रोणाचार्यांना सांगतो, पांडवाची सैन्यवर्ग पहा, त्यांचे कसे योग्य नियोजन आहे. दुर्योधन सर्व प्रमुख योद्ध्यांची ओळख करून देतो आणि सांगतो की अशा सामर्थ्यशाली योद्ध्यांनी परिपूर्ण सैन्य तयार केले आहे. त्याने सैन्याचे व्यवस्थित निरीक्षण केले आणि त्याच्या विजयाची खात्री व्यक्त केली. संजयाच्या कथेप्रमाणे युद्धाची नांदी केली जात आहे. सर्व योद्ध्यांची तयारी आहे. यामध्ये शंखनाद झाला आणि युद्ध आरंभ झाला. याच्या आधी संजयने संक्षेपात सैन्याचा दृष्टिकोन दिला. अर्जुनाची शंका आणि मानसिक स्थिती ही काही ठीक नव्हती. अर्जुन रथाच्या मध्यभागी उभा असतो आणि त्याला सर्व नातेवाईक, गुरु, मित्र समोर दिसतात. त्याच्या हृदयात एक वेगळेच विचार उठतात. अर्जुन म्हणतो, हे कृष्ण, मी आता युद्ध कसे करू शकतो? आमच्याच कुटुंबाच्या लोकांविरुद्ध लढणे मला नको आहे. अर्जुनाची भीती आणि विषाद दिसू लागतात. त्याचा हात थरथरतो, धनुष्य धरता येत नाही आणि त्याला युद्धामध्ये भाग घेण्याची इच्छा होत नाही. तो शोक करत सांगतो, मी कसे लढू? माझ्या प्रिय नातेवाईकांना मारून मिळवलेले राज्य मला नको आहे.
अर्जुनाच्या मनातील द्वंद्व स्पष्ट होता. तो एकीकडे युद्धाचे कर्तव्य मानतो, पण दुसरीकडे आपल्या नातेवाईकांना मारून मिळवलेले राज्य त्याला स्वीकार्य नाही. त्याच्या हृदयातील शोक आणि नैतिकतेची शंका त्याला त्रस्त करते. अर्जुन आपल्या हृदयाच्या आंतरिक शंकेत वाहून जातो. त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव होऊ लागते, पण तो काय करावे यावर निर्णय घेत नाही. त्याला ते समजत आहे की त्याला युद्ध करायचं आहे, परंतु त्याच्या नातेवाईकांचा वध त्याच्या कर्तव्याच्या विरोधात आहे. अर्जुनने त्याच्या मनातील शंका श्रीकृष्णांकडे मांडल्या. त्याच्या दृष्टीने धर्म, कर्तव्य आणि प्रेम यांच्यातील टोकाच्या संघर्षाने त्याला थकवून टाकलं होतं. अर्जुन विषाद योग त्याला शिकवतो की जीवनात अनेक वेळा असे प्रसंग येतात जेव्हा आपण मानसिक दबावाखाली येऊन योग्य निर्णय घेऊ शकत नाही. अर्जुनाच्या द्वंद्वात समर्पण, कर्तव्य आणि भावनांची गोंधळ असतो. याच प्रक्रियेत श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करणार आहेत. आजकाल देखील आपण असाच द्वंद्व अनुभवतो. आपल्या जीवनातील शारीरिक, मानसिक आणि भावनिक संघर्षांना स्वीकारूनच आपण शांती आणि स्थैर्य प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, अर्जुन विषाद योगाच्या अभ्यासामध्ये आपल्याला समजते की जीवनातील मोठ्या निर्णयांवर विचार आणि आत्मपरीक्षण कसे महत्त्वाचे असते. अर्जुनासारखा द्वंद्व जीवनात अनेक वेळा येतो, पण त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी श्रीकृष्णांचा संदेश अनमोल आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि V-Story Insights या चॅनलला सबस्क्राईब करा. आशा आहे की तुम्हाला अर्जुन विषाद योग आणि त्याचा गहन अर्थ समजला असेल. पुन्हा भेटूया नवीन विचारासह. धन्यवाद.